आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पादूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हा वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
अगोदर जमलेल्या सर्व माझ्या पाल्यांच्या आई वडील असू दे, भाऊ असू दे, छोटे छोटे मुलं असू दे, आमच्या अंगणवाडीतले बालक असू दे, सर्वांच्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. फक्त एकदा जोरात टाळ्या वाजवा. आरंभ आरंभ म्हणजे काय, तर आम्ही हे आरंभ एक पालक मेळावा आयोजित केलेला आहे आणि यासाठी आम्ही 4 दिवसापासून अहोरात्र प्रयत्न करत आहोत. म्हणजे अंगणवाडी सांभाळून आम्ही मुलांना काय शिकवतो, कसं घडवतो, काय करतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न ह्या छोट्या छोट्या स्टॉलमधून करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर कार्यक्रमाची प्रस्तावना करताना मी सर्वप्रथम असं सांगेल की तुम्हाला असं वाटत असेल की पालक मेळावा म्हणजे जत्राच आहे, म्हणजे मुळातच ही प्रत्येकाची संकल्पना असते की पालक आणि बालक एकत्र येऊन आपण एक प्रकारची जत्रा भरवतो. पण ह्या जत्रेतून आम्ही जे मुलांना काय देतो हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला आज इथे करणार आहोत. प्रथमतः मूल ज्यावेळेस 3 वर्षाचं पूर्ण होतं त्यावेळेस ते आमच्या अंगणवाडीमध्ये प्रवेश घेतो आणि ज्यावेळेस ते आमच्या अंगणवाडीत प्रवेश घेतं त्यावेळेस आम्ही त्याचं स्वागत करतो, एक फूल देऊन सत्कार करून त्याला म्हणजे घरच्या मुलांसारखाच इतकं जीव लावतो, इतकं प्रेम करतो त्याच्यावर की तो रुजला पाहिजे त्या अंगणवाडीमध्ये आणि मग तो रुजावा. त्यावेळेस पालक ज्यावेळेस त्या बाळाला आमच्याकडे सोपवतात त्यावेळेस आमचंच एक बालक म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. आणि ज्यावेळेस त्यांनी प्रवेश घेतला त्यावेळेस आम्ही 3 ते 6 वर्षाची मुलं आमच्याकडे शिकतात. नंतर आम्ही 0 ते 2, 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 6 असं वयोगटानुसार आम्ही सर्व मुलांचं विभाजन करतो. 3 ते 4 वर्षापर्यंत मुलांना त्यांचा सामाजिक विकास करता कसा होईल, म्हणजे नातेवाईक काय असतात, आई वडील म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात आम्ही त्यांना नात्यांची जाणीव करून देतो. त्यानंतर 4 ते 5 वर्षाच्या मुलांचा बौद्धिक विकास कसा होईल, म्हणजे त्यांना स्मरण कसं राहील, काही आम्ही कल्पकतेच्या गोष्टी सांगतो. त्याच्यानंतर त्यांचा कारक विकास कसा होईल, कारक विकासामध्ये स्नायूंचा विकास कसा होईल, त्यांचे छोटे स्नायू असू मोठे स्नायू असू त्यांचा विकास कसा होईल, त्यासाठी आम्ही कातरकाम शिकवतो, कागदाच्या होड्या बनवणं, मातीकाम करणं. त्याने काय होतात त्यांच्या छोट्या छोट्या
अंगणवाड्यांचा आरंभ पालक मेळावा ला आयोजित उपस्थित सुरेगावच्या सरपंचताई, कोळपेवाडीच्या सरपंचताई, आमचे CDPO, supervisor, anganwadi सेविका, मदतनीस आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे छोटे छोटे बालक. प्रथमच हा कार्यक्रम मॅडम मी काय पूर्वी काय बघितलेलं नाही, पण नवीन चालू झालेला आहे वाटतं आरंभ पालक मेळावा. हां, आपल्याकडे पहिलाच म्हणजे नांदगावला पण बघितला नाही, मग नाशिक विभागामध्ये पण बघितला नाही. चांगला छान कार्यक्रम आहे. यातून अंगणवाडीच्या मुलांना सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळ्या प्रकारचे इथे स्टॉल उभारलेले आहेत. प्रत्येकानं त्या स्टॉलवरती काय आहे हे सर्वांनी तिथं बारकाईनं जे पालक आलेले आहेत त्यांनी ते विचारायचे, वाचायचे की आपल्या मुलांचा विकास त्या स्टॉलमधून अंगणवाडीमध्ये जे मुलं जातात त्या स्टॉलमध्ये ज्या वस्तू दाखवलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारची माहिती लिहिलेल्या आहेत, त्या माहिती तुम्ही वाचा आणि आपल्या मुलांना या अंगणवाडीतून शिकवलं जातं. असं नाही की अंगणवाडीत 3 तास मुलं फक्त खेळायला जातात. सर्वांगीण विकास व्हावा. मॅडमनी जर सांगितलं 0 ते 3 आणि 3 ते 5 आणि गर्भसंस्कारामध्ये ज्या गोष्टी बालक शिकलेलं असतं आणि 0 ते 6 हे जे महत्त्वाचे वय जे आहे बालकाचं, याच्यामध्ये बालकांचा सर्वांगीण विकास होत असतो. यामध्ये जर बालक शिकला नाही तर नंतर त्याला शिकवणं, त्याला जे सवय पडलेली आहे त्या सवयी मोडणं खूप अवघड असतं. म्हणून त्या ज्या सवयी आहेत, मॅडमने जे सांगितलं मोबाईलचे दुष्परिणाम, याच्यावरती दिवसभर बोलू शकतो, इतके दुष्परिणाम आहे मोबाईलचे. परंतु 90% घरांमध्ये आज बालकांच्या हातामध्ये त्याने त्रास देऊ नये म्हणून मोबाईल दिला जातो. तरी कृपया सर्वांना विनंती आहे, मोबाईलपासून बालकं तुमचे दूर ठेवा. आणि हा जो कार्यक्रम घेतलेला कार्यक्रमाला बोलवलं, आमचा सन्मान केला, या सुरेगाव गटातल्या सर्व ग्रामपंचायती, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर यांचे धन्यवाद. थांबतो.
माननीय पंचायत समिती कोपरगाव गटविकास अधिकारी माननीय श्री संदीप दळवी सर, व्यासपीठावर उपस्थित सुरेगावच्या माननीय सरपंच मॅडम, कोळपेवाडीच्या सरपंच मॅडम, इतर सदस्य व इथे माझ्या सर्व सहकारी पर्यवेक्षिका, उपस्थित असलेले पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आपला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं नावच काय आहे? आरंभ पालक मेळावा. आरंभ या शब्दाचा अर्थ काय आहे की सुरुवात. आपला जो बालक आहे त्या बालकाची जी सुरुवात आहे, बालकाचा जो मेंदूचा विकास आहे तो 3 वर्षामध्ये किमान 80 ते 85% वाढतो. माहिती आहे सर्वांना? माहिती आहे? बालकाचा जो मेंदूचा विकास आहे तो वयाच्या 3 वर्षापर्यंत किमान 80 ते 85% जी मेंदूची वाढ आहे ती बालकाच्या 3 वर्षापर्यंत होते. 100% मेंदूची वाढ जी आहे ती बालकाची वयाच्या 5 वर्षापर्यंत बालकाच्या मेंदूची वाढ ही पूर्णपणे होते. ही गोष्ट माहिती आहे सर्वांना? एकदा बालक 5 वर्षानंतर पूर्ण झाला, त्याला तुम्ही किती शिकवलं, त्याच्या मेंदूचा विकास करण्यासाठी तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्याचा मेंदूचा विकास होणार आहे का? नाही. त्यामुळे आपल्या बालकाची जी आपल्याला मेंदूचा जो विकास करायचा आहे तो 0 ते 5 वयोगटापर्यंत बालकाचा विकास करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, बरोबर? दुसरी गोष्ट आहे की आरंभ, त्याच्यानंतर शब्द वापरलाय पालक. पालक म्हणजे कोण कन्सिडर करतो आपण? त्या पालकाची फक्त आई म्हणजे पालक आहे का? मग आपण काय शब्द वापरला असता? आई मेळावा शब्द वापरला असता. पण आई शब्द वापरला गेलाय का? तर नाही. तर पालक शब्द वापरलाय. पालक याचा अर्थ त्या बालकाची आई वडील असेल, आजी आजोबा असतील किंवा घरातली आत्या मामा जे कोणी असतील ते सर्व पालक या गोष्टीमध्ये येतात. आजकाल काय होतं, प्रत्येक मातेची एक ओरड असते. काय ओरड असते की मॅडम जरी आरोग्य विभागात जरी गेलं तरी मॅडम आमचं बाळ काय आहे, जेवण करत नाही, बरोबर? मग आजकालच्या माता काय देतात बालकांना की बाळ जेवण्यासाठी काय देतात हातात?
मोबाईल. तुम्ही प्रत्येकीचं उत्तर आलं मोबाईल, म्हणजे आपण घरामध्ये हीच कृती करतो, बरोबर की नाही? ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्या आईने आपल्या हातात मोबाईल दिला का? नाही. त्यावेळेस आपल्या आईने किंवा आपल्या आजीने काय केलं तर आपल्याला चिवकाऊच्या गोष्टी सांगितल्या, चिवकाऊच्या गोष्टी सांगून आपल्याला घास भरवला, भरवला की नाही? मग आजकाल असं घरामध्ये होतं का? काय होतंय, माता डायरेक्टली मुलांच्या हातात काय देते? मोबाईल. हे काही कार्टून बघ तोपर्यंत मी तुला जेवू घालते किंवा हे कार्टून बघ तोपर्यंत मी एखादं काम करते, बरोबर? आपण जे काही काम करतो ते कशासाठी करतो? तुम्ही असेल, सर्वसामान्य असेल, मी असेल, कोणी असेल, जी काही आपण कामं करतो ते कोणासाठी करतो? कुटुंबासाठी. सर्वात घातक जो आहे तो आपला मोबाईल आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे मोबाईल पासून मुलांना दूर ठेवा. ह्या ज्या काही आपण स्टॉल उभारले, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की प्रत्येक ठिकाणी एक एक वेगवेगळे स्टॉल उभारले, त्या स्टॉलची वेगवेगळी, त्या स्टॉल मधून बालकांचा जो काही विकास होतो तो विकास पण त्या स्टॉल मध्ये मांडलेला आहे. म्हणजे एखादा जो स्टॉल असेल तर स्टॉलच्या त्या कृतीतून बालकाचा कोणता विकास.
श्रद्धा के फूल से हमने माला बुनी, करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम स्वागतम।
बालकाचं भविष्य हे अंगणवाडीपासून सुरू होतं, नंतर शाळेमध्ये जातं, शाळेतून नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर ते विविध डिग्र्या मिळवून एक उच्च पदावर पोहोचतं. हे असं बाळाचं भविष्य आम्ही बनवलं आहे.
3 ते 6 वयोगटात
3 ते 6 वयोगटात.
वेगवेगळे हे दाखवले तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता.
हा, बाळाचं भविष्य सुरू होतं पुढं वेगळ्या वेगळ्या.
मस्त बनवलं.